हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHI तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी एकदम खुसखुशीत मऊसूद चवदार अशा आलू मसाला पुऱ्या बनवणार आहे. तुम्हाला नक्कीच आवडतील, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी या वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. दोन वाटी गव्हाच्या पिठाला बरोबर एक वाटी रवा मोजून घेतलेला आहे. हा रवा फुलेल इतपत यामध्ये पाणी घालायचं, एकदम पाणी नाही घालायचं. सगळा रवा व्यवस्थित ओला करून घ्यायचा आहे. सगळा रवा व्यवस्थित ओला करून झाला की सात ते आठ मिनिट तरी असाच भिजू द्यायचा आहे. लगेच पीठ मळायला घ्यायचं नाही. सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता रवा खूप छान फुलून आलेला आहे, चांगला भिजलेला आहे. आता हा पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, चांगला एकजीव करून घ्यायचा. आता यामध्ये किसलेलं आलं घालायचं, ठेचलेला लसूण, हिरवी मिरची घालून घ्यायची. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. पाव चमचा इथे मी हळद घेतली, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा धना पावडर घेतली, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य यामध्ये घालून घ्यायचे. कट केलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तीन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून किसून घेतलेले आहे, ते घालून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचे. पिठामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळाच बटाटा यामध्ये घालून घेणार आहे. पीठ आणि बटाटा चांगला एकजीव करून घ्यायचा आणि गरज लागेल तेवढंच यामध्ये पाणी घालायचं आहे, खूप पाणी नाही घालायचं आणि एकदम घट्ट पीठ मळायचं आहे. सुरुवातीला पीठ घट्टच मळायचं आहे, कारण तिखट मिठामुळे ते पुन्हा लूज पडू शकतं, त्यामुळे पीठ चांगलं घट्ट मळायचं. आता पिठाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं. पीठ मळल्यानंतर लगेच पुऱ्या करायला घ्यायच्या नाही, पाच मिनिटे हे बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित भिजलं जातं. पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ हे पीठ ठेवायचं नाही, नाहीतर जास्त लूज पडू शकतं, पुऱ्या व्यवस्थित लाटता येणार नाही, त्यामुळे लगेचच पुऱ्या लाटायला घ्यायच्या. पुऱ्या लाटताना खूप पातळ किंवा जाड न लाटता मीडियम लाटायच्या आहे. खूप पातळ केल्या तर थोड्या कडक होतील आणि जाड लाटल्या तर व्यवस्थित तळल्या जात नाही, त्यामुळे मीडियम आकारात एकसारख्या पुऱ्या व्यवस्थित लाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे पुऱ्या व्यवस्थित टम्म फुगल्या जातात.
इथे आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि तेलसुद्धा तापलेलं आहे. चांगलं तेल तापल्यानंतर गॅस मिडियम करायचा आहे आणि मिडियम गॅसवर व्यवस्थित दोन्ही बाजूने तांबूस रंगावर पुऱ्या खमंग अशा तळून घ्यायच्या. या पुऱ्या बटाट्याच्या भाजीसोबत, शेंगदाण्याच्या सुक्या लाल चटणीसोबत, दही किंवा फक्त लोणच्यासोबतसुद्धा खूपच छान लागतात. प्रवासामध्ये सुद्धा या खमंग खुसखुशीत पुऱ्या तुम्ही नेऊ शकता, व्यवस्थित टिकतात. सोबत शेंगदाण्याची चटणी असली की छोटीशी भूक आपण भागवू शकतो. सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये या गरमागरम खमंग पुऱ्या खूपच छान लागतात. तुम्ही नक्की बनवा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना नक्कीच आवडतील. याआधीसुद्धा मी पुऱ्यांचे बरेच प्रकार दाखवलेले आहे, तुम्ही नक्की पहा. पुऱ्या तळताना घाई करायची नाही, दोन्ही बाजूंनी तांबूस रंगावर खमंग खुसखुशीत अशा पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. खमंग तळलेल्या पुऱ्या चवीलासुद्धा खूपच छान लागतात. इथे आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. खूपच खमंग खुसखुशीत आणि मऊसूत चवदार अशा आलू मसाला पूरी झालेली आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.